नमस्कार फ्रेंड्स, गणपती बाप्पा मोरया. विघ्नहर्ता गणपतीच्या अथर्वशीर्ष स्तोत्राला सर्व अथर्वशीर्षाचे शिरोमणी असल्याचे मानले जाते. त्याचे वर्णन अथर्ववेदात आढळते. अथर्वशीर्षाचे पठण कोणत्याही बुधवारी, चतुर्थी तिथी किंवा शुभदिनी करावे. गणेश चतुर्थीच्या दिवशी या गणपती अथर्वशीर्षाचे पठण सर्वात फलदायी आणि महत्त्वाचे आहे. गणपती अथर्वशीर्षाचा विधी करून पाठ केल्यास विशेष फळ मिळते. इच्छित मनोकामना पूर्ण होते. अथर्वशीर्ष हे एक उपनिषद असून ते अथर्ववेदाशी संबंधित आहे. अथर्वशीर्षामध्ये गणेश विद्या सांगितलेली आहे. गणेशाच्या उपासकांमध्ये या उपनिषदाला खास महत्त्व आहे. अथर्व म्हणजे स्थिर आणि शीर्ष म्हणजे मस्तक. ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष होय, असा त्याचा अर्थ सांगितला जातो. अथर्वशीर्षाच्या सुरुवातीला गणपतीच्या सगुण ब्रह्माची उपासना सांगितली गेली असून शेवटी गणपती परब्रह्म आहे असे सांगितले आहे. गणपती हा विश्वाचा आधार असून तो ज्ञान आणि विज्ञानमय आहे. व्रातपती शिवांच्या गणांचा अधिपती असे असलेल्या गणपतीला यामध्ये नमस्कार केलेला आहे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्याने जीवनात सर्वांगीण प्रगती होते. सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. नोकरी व्यवसायात प्रगती होते. आर्थिक समस्येमध्ये हळूहळू परंतु स्थिरपणे आर्थिक समृद्धी होते. विचारांची नकारात्मकता दूर होते आणि विचार शुद्ध आणि पवित्र होतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू आणि शनीचा अशुभ प्रभाव असतो त्यांच्यासाठी अथर्वशीर्ष पाठ अतिशय फायदेशीर ठरते असे धर्मशास्त्रात सांगण्यात आले आहे. त्याशिवाय मुलांना अभ्यासात रस नसेल तर अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी त्यांनी त्याचे नियमित पाठ करावेत, कारण गणपती हे विद्येची देवता आहेत. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती गणपती बुद्धिदाता प्रथमेश आहे. गणपती अथर्वशीर्षाचे 1000 वेळा पठण केल्याने जे हवे ते प्राप्त होते अशी मान्यता प्रचलित आहे. अथर्वशीर्ष म्हणताना उच्चार अगदी स्पष्ट असावेत, ते अगदी संथपणे एका गतीत म्हणावे. अथर्वशीर्ष पठण भावपूर्वक म्हणजे त्याचा अर्थ समजून केले पाहिजे. पाठ करताना गणरायाचे पूजन करून सुगंध, अक्षत, पुष्प, धूप, दीप व नैवेद्य दाखवावा. सोबतच गणपतीला प्रिय दुर्वा अर्पित कराव्यात, लाल फुलांचा हार घालावा. याने घरात सुखाचे आगमन होते. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.